आजची परिस्थिती बदलली आहे, आजचं वातावरण बदललं आहे. आजच्या वातावरणामध्ये सस्टेनेबल फार्मिंग करणं हे खूप अवघड झालेलं आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन टेक्निक या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागले. मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा, औषधांचा आणि या ठिकाणी नवीन बी बियाणांचा वापर होताना आपण बघतोय. ही सुद्धा काही फार मोठी शोभेची गोष्ट आहे असं मला वाटत नाही. जास्त उत्पादन काढणं हे फार आवश्यक आहे असं मला वाटत नाही, माझं व्यक्तिगत मत आहे. पण क्वालिटी उत्पादन काढणं हे मात्र मला आवश्यक वाटतं. ज्या उत्पादनामुळे, ज्या खाण्यामुळे आपल्या समाजाच्या जनमानसामध्ये रोगप्रतिकारशक्ती जर कमी होणार असेल आणि अनेक रोगाचा जर शिरकाव होणार असेल आणि त्यातून जी पिढी निर्माण होईल ती पिढी सक्षम अशी असेल की नाही ही शंका मनामध्ये जेव्हा निर्माण होते तेव्हा असं वाटतं की पूर्वीचं सकस अन्न हे कधीही या ठिकाणी चांगलं होतं. शेतीच्या माती परीक्षणामध्ये आपण विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताचा वापर झाल्यामुळे शेतीमधल्या मातीमध्येही या ठिकाणी जे घटक आपल्याला हवे आहेत ते घटक या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून आता नवीन या टेक्निकच्या मार्फत शेतीच्या मातीमध्ये आपलं काय नक्की घटक आहेत, काय आपल्याला हवे आहेत, पिकाला काय हवं आहे, त्याचं नॉलेज घेऊन या ठिकाणी पुढे जायचं आहे. महाराष्ट्रामधल्या अनेक, आमच्या नाशिक जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी यामध्ये नवीन प्रयोग सुरू केलेले आहेत आणि आता राज्य सरकार त्या ठिकाणी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी प्रयोग करत आहे. मी तर असं म्हणेल की मनुष्यबळा अभावी भविष्यकाळात शेती करणं हे खूप अवघड जरी झाली तरी मॅनलेस फार्मिंग ही आपल्याला भविष्यकाळाची गरज आहे असं मला वाटतं. जोपर्यंत मॅनलेस फार्मिंग आपण करू शकणार नाही तोपर्यंत त्यामध्ये उत्पादन खर्च कमी होणार नाही आणि अनावश्यकरित्या मोठ्या प्रमाणामध्ये खतांचा, रासायनिक खतांचा वापर करून शेतीमध्ये सस्टेनेबल होणार नाही. त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला ऑर्गॅनिक शेतीकडे जावं लागेल, पुन्हा एकदा नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल. उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं तर भाव पडतात आणि उत्पादन कमी प्रमाणात झालं तर भाव स्थिर राहतात. परंतु उत्पादन क्वालिटी दर्जात झालं तर आज समाजामध्ये क्वालिटीचं उत्पादन अफोर्डेबल करणारे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारचं उत्पादन करावं आणि मार्केटमधून लोकांना चांगल्या प्रकारचं खाद्य निर्माण कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे, अशी माझी राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझी धारणा आहे. आणि म्हणून नुसतं उत्पादन करणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर उत्पादनाचा खर्च कमी करून उत्पादन वाढवणं, क्वालिटी उत्पादन करणं आणि त्याचा मार्केट इंटेलिजन्स या ठिकाणी ठेवणं. शेवटी उत्पादन करणं सोपं आहे, पण उत्पादन केल्यानंतर त्याची विक्री करणं आणि विक्रीची सुविधा नसल्यामुळे या ठिकाणी शेतकरी अडचणीमध्ये येणं, ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे याला मार्केट इंटेलिजन्सचा जोड या ठिकाणी द्यावी लागेल भविष्य काळामध्ये. आणि पोस्ट हार्वेस्टिंग पासून तर विक्रीपर्यंत या सर्व सुविधा या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेजवर या ठिकाणी सरकारने आणि आपण शेतकरी बांधवांनी मिळून या ठिकाणी करणं आवश्यक आहे, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला आणखी प्रयोगशील व्हावं लागेल. शेवटी काळ जरी बदलला असला, पूर्वीचे दिवस आपण आणू शकत नाही. पूर्वीची लोकसंख्या कमी होती, आताची लोकसंख्या वाढली आहे. मनुष्यबळाच्या अभावामुळे शेती मुश्किलमध्ये आलेली आहे. परंतु तरी सुद्धा त्यातून नवनवीन प्रयोग करून आपल्याला शेतीचं उत्पादन वाढवता येईल, कमी खर्च करता येईल आणि मार्केटमध्ये या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्याला मार्केट उपलब्ध असल्यामुळे बाहेरच्या देशामध्ये आपला माल कसा जाईल, जास्त प्रमाणात कसा जाईल, जास्त क्वालिटी कसा आपल्याला देता येईल, यावर आपल्याला उद्याच्या काळामध्ये भर अतिशय मोठ्या प्रमाणात भर द्यावा लागेल. आणि त्यासाठी आपण सर्वजण तयार असाल किंवा आपण त्या दिशेने पाऊल टाकलंय, आपण त्या दिशेने झेपावला आहात. माझी खात्री आहे, मला विश्वास आहे, महाराष्ट्र राज्य हे देशातलं एक नंबरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये महाराष्ट्राचा माल हा नंबर 1 पहिला या ठिकाणी खरेदी केला जाईल. अशा प्रकारचं माल तयार करण्याची फॅक्टरी, अशा प्रकारचा माल तयार करण्याचं काम भविष्य काळामध्ये आमचे शेतकरी बांधव करतील अशी मला अपेक्षा आहे.